मी लिहिलेलं एक छानसं गीत गणपती बाप्पाचं, गणपती बाप्पाला आणायच्या तयारीतलं. आर चला र आणाया गणरायाला. वाजत गाजत नाचत गात नाचत गुलाल उधळू चला. वाजत गाजत नाचत नाचत गुलाल उधळू चला. आर चला र आर चला र अनाया गणरायाला. आर चला र आर चला र अनाया गणरायाला. मूर्ती दिसत लय सुंदर, चार भुजा शंखचक्र गदाधर. मूर्ती दिसत लय सुंदर, चार भुजा शंखचक्र गदाधर. एक हात आशीर्वादाला. आर चला र आर चला र अण्णाय गणरायाला. आर चला र आर चला र अण्णाय गणरायाला. वाजत गाजत नाचत नाचत गुलाल उधळू चला. वाजत गाजत नाचत नाचत गुलाल उधळू चला. आर चला र आर चला र अण्णाय गणरायाला. आर चला र आर चला र अण्णाय गणरायाला. शिरी मुकुट मोर गळा हिरे जडित हार कंठी सुंदर. शिरी मुकुट मोर गळा हिरे जडित हार कंठी सुंदर. छान शोभते लंबोदराला. आर चला र आर चला र अण्णाय गणरायाला. छान शोभते लंबोदराला. आर चला र आर चला र अण्णाय गणरायाला. वाजत गाजत नाचत नाचत गुलाल उधळू चला. वाजत गाजत नाचत नाचत गुलाल उधळू चला. आर चला र आर चला र अण्णाय गणरायाला. आर चला र आर चला र अण्णाय गणरायाला. मिरवत मिरवत नेऊ ढोल ताशा झांज वाजतो फार. मिरवत मिरवत नेऊ ढोल ताशा झांज वाजतो फार. शेंदूर छान शोभे ढवळ्या अंगाला. आर चला र आर चला र अण्णाय गणरायाला. शेंदूर छान शोभे ढवळ्या अंगाला. आर चला र आर चला र अण्णाय गणरायाला. वाजत गाजत नाचत नाचत गुलाल उधळू चला.
वाजत गाजत नाचत नाचत गुलाल उधळू चला. आर चला र आर चला र अण्णाया गणरायाला. आर चला र आर चला र अण्णाया गणरायाला. अनाया गणरायाला, अनाया गणरायाला. माझं छानसं गीत कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.